असं सांगणारी आपली संस्कृती आहे. त्यामुळे प्राणी मात्रांवर खूप प्रेम करा, पण जेवढं तुम्ही गायीची काळजी घेताय तेवढी या महाराष्ट्रातल्या ताईची, आईची, बाईची सुद्धा काळजी घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. कारण अगदी काल नवरात्री शक्ती महिलेचा उत्सव सुरू झालेला आहे आणि कालच्या दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप, बदलापूर नंतर तब्बल 12 ते 13 घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल 1.5 तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं.